नमस्कार. शेतीमध्ये आव्हानं तर अनेक आहेत, पण आज आपण बोलणार आहोत एका अशा शत्रूविषयी जो डोळ्यांना दिसत नाही सहजासहजी, पण नुकसान करतो खूप मोठं, म्हणजे बुरशीजन्य रोग. आपल्याकडे जी माहिती आहे ती शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची ठरू शकते असं मला वाटतं. आपण बघतो की नाही, खूप मेहनत घेतली तरी पानं सुकून जातात, फळं सडतात, यामागे अनेकदा ही बुरशीच असते.
अगदी अगदी बरोबर. आणि एक गंमत सांगू, म्हणजे गंमत नाही पण माहितीची गोष्ट आहे. सगळ्याच बुरशी काही वाईट नसतात, काही चांगल्या पण असतात, जमिनीसाठी मदत करतात. पण हो, आज आपण बोलतोय त्या नुकसान करणाऱ्या बुरशींबद्दल, ज्या आपलं पीक धोक्यात आणतात.
सुरुवातच करूया एका मोठ्या आकड्याने, जो ऐकून म्हणजे थोडं धक्का बसेल. पिकांवर जे एकूण रोग येतात ना, त्यातले जवळपास सत्तर टक्के रोग फक्त बुरशीमुळे होतात.
हो हो, सत्तर टक्के हा आकडा खरा आहे. आणि याचं मुख्य कारण काय, तर बुरशीची वाढण्याची आणि पसरण्याची जी क्षमता आहे ना, ती प्रचंड आहे. हे अगदी सूक्ष्मजीव आहेत, डोळ्यांना दिसत नाहीत, पण विशेषतः जेव्हा हवा दमट असते, ओलावा असतो, म्हणजे आपला पावसाळा, तेव्हा हे खूप झपाट्याने वाढतात.
अच्छा.
हो, यांना वाढायला काय लागतं तर सेंद्रिय पदार्थ, म्हणजे पिकाचे अवशेष किंवा अगदी जिवंत झाड. मग ते पानांवर डाग पाडतात, कधी फळं सडवतात, कधी रोपांची वाढच थांबवतात, मुळं कुजवतात. वेगवेगळे प्रकार आहेत.
बापरे, म्हणजे फक्त पानं नाही तर थेट मुळांपर्यंत धोका पोहोचतो याचा. पण हे इतक्या झपाट्याने पसरतं कसं? म्हणजे एका शेतातून दुसऱ्या शेतात किंवा एका झाडावरून दुसऱ्या झाडावर?
हं, त्याचे मार्ग अनेक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुरशीचे जे बीजाणू असतात, स्पोर्स ज्याला म्हणतो आपण, ते वाऱ्यातून पसरतात, पावसाच्या पाण्याबरोबर जातात. कधीकधी आपली शेतीची अवजारं असतात ना, त्यांच्यामार्फत पण जातात.
अरे हो.
हो, किंवा अगदी माणसांच्या कपड्यांवरून, चपलांवरून सुद्धा. आणि मुख्य म्हणजे शेतात जर पाणी साचून राहिलं किंवा झाडांवर सतत ओलावा टिकून राहिला, तर या बीजाणूंना रुजायला एकदम पोषक वातावरण मिळतं.
हम्म. आणि खराब बियाणं वापरलं तरी?
हो, अगदी. रोगग्रस्त बियाणं वापरलं तरी तिथूनच सुरुवात होते रोगाची.
हे झालं कसं पसरतं याबद्दल.
हं.
पण आता समजा शेतात काहीतरी वेगळं दिसतंय शेतकऱ्याला, तर नेमकं कसं ओळखावं की हा बुरशीजन्य रोगच असू शकतो? काही खास लक्षणं?
नक्कीच, नक्कीच आहेत. काही अगदी सामान्य लक्षणं आहेत जी लगेच ओळखता येतात. जसे की पानांवर पिवळसर किंवा तपकिरी रंगाचे छोटे डाग दिसणं. मग ते डाग हळूहळू मोठे होतात, पानं काळं पडतं, करपल्यासारखं दिसतं. याला आपण लीफ स्पॉट किंवा करपा म्हणतो.
अच्छा, करपा हा शब्द ऐकलाय.
हो, किंवा मग रोपांची वाढच खुंटते अचानक, उंची वाढत नाही, फुलं गळतात, फळं लागलेली गळून पडतात किंवा लागलेली फळं एकदम नरम होतात, सडून जातात.
मुळं जर उपटून बघितली तर ती तपकिरी झालेली, कुजलेली दिसतात. हे पण बुरशीचंच लक्षण आहे.
आणि कधी कधी ती पांढरी पावडर दिसते ना पानांवर?
अगदी बरोबर, त्याला आपण भुरी म्हणतो. ती पण एक प्रकारची बुरशीच आहे. तर अशी लक्षणं दिसली की म्हणजे लगेच सावध व्हायला पाहिजे.
आणि जर याकडे लक्ष दिलं नाही किंवा उशीर झाला ओळखायला तर नुकसान किती मोठं होऊ शकतं?
नुकसान खूप मोठं होऊ शकतं. म्हणजे आपल्या माहितीनुसार जर प्रादुर्भाव जास्त असेल तर उत्पादनात तीस टक्क्यांपासून पन्नास टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते. कधी कधी तर त्याहूनही जास्त.
पन्नास टक्क्यांपर्यंत म्हणजे अर्ध पीक गेलं म्हणून समजा.
हो, आणि फक्त उत्पादन कमी होत नाही तर जे काही पीक येतं त्याची प्रत पण खराब होते. म्हणजे धान्याची क्वालिटी, फळांची क्वालिटी ती जाते, मग बाजारात भाव कमी मिळतो. आणि सगळ्यात वाईट म्हणजे कधीकधी पूर्ण झाडच मरून जातं. आणि एका झाडावरून दुसऱ्या झाडाकडे इतक्या वेगाने पसरतो हा रोग की बघता बघता मोठं क्षेत्र बाधित होतं. म्हणजे वेळेवर ओळखणं आणि उपाय करणं किती महत्त्वाचं आहे हे यातून कळतंय.
नाहीतर सगळी मेहनत वाया.
बरोबर. पण चांगली गोष्ट काय की योग्य काळजी घेतली तर यावर नियंत्रण ठेवता येतं. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतात पाणी साचू देऊ नये. पाण्याचा निचरा चांगला होईल अशी व्यवस्था करावी. झाडांवर किंवा जमिनीवर जास्त ओलावा राहणार नाही हे बघावं. आपण वापसा म्हणतो ना, जमिनीत हवा खेळती राहिली पाहिजे, कारण बुरशीला वाढायला ऑक्सिजन कमी आणि ओलावा जास्त लागतो.
अच्छा, वाफसा महत्वाचा आहे इथं.
हो, आणि प्रतिबंधात्मक उपायांशिवाय जर रोग आलाच हां, ते पण सांगा.
तर काय करायचं?
तर रोगट दिसणारी झाडं किंवा फांद्या लगेच काढून टाकायच्या आणि त्या नष्ट करायच्या, म्हणजे तिथे जाळून किंवा खोल खड्ड्यात पुरून टाकायच्या, जेणेकरून तिथून पुढे प्रसार होणार नाही. मग ट्रायकोडर्मा म्हणून एक उपयुक्त बुरशी आहे, तिचा वापर करणं हा एक चांगला जैविक उपाय आहे.
म्हणजे बुरशीला मारायला दुसरी बुरशी.
अगदी. ही ट्रायकोडर्मा काय करते, जी हानिकारक बुरशी आहे ना, तिची वाढ थांबवते किंवा तिलाच खाऊन टाकते. आणि गरज वाटलीच तर मग कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य बुरशीनाशकाची फवारणी करता येते. पण सगळ्यात महत्त्वाचं, पेरणी करतानाच शक्यतो रोगप्रतिकारक वाण निवडणं हे बेस्ट.
म्हणजे प्रतिबंध, जैविक उपाय आणि गरज पडल्यास रासायनिक उपाय असं सगळं एकत्र वापरावं लागेल.
हो, एकात्मिक पद्धतीनेच जावं लागतं.
हे सगळे उपाय खरंच महत्वाचे आहेत. वेळीच लक्षणं ओळखली आणि योग्य उपाय केले तर नक्कीच हे मोठं नुकसान टाळता येईल.
हो ना, आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक विचार करायला हवा असं मला वाटतं. आता बघा, हवामान बदलतंय, पाऊस अनियमित होतोय, त्यामुळे काय होतंय की बुरशीजन्य रोगांना पोषक वातावरण मिळण्याची शक्यता वाढतीये, बरोबर ना?
हं, बरोबर.
मग अशा वेळेस फक्त तात्पुरते उपाय करून भागेल का, की आपल्याला आपल्या शेतीच्या पद्धतींमध्ये, पिकांच्या निवडीमध्ये, जमिनीच्या आरोग्यामध्ये काही दीर्घकालीन बदल करावे लागतील, जेणेकरून आपली पिकं नैसर्गिकरित्याच अशा धोक्यांना जास्त चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकतील? हा खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे पुढे.